राज्यातील सर्व वाहनांना फास्टॅग बंधनकारक करण्यात आलाय आणि या संदर्भातल्या निर्णयाला राज्य मंत्रिमंडळानं काही दिवसांपूर्वीच मंजुरी दिली होती. आता या निर्णयाची अंमलबजावणी एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून करण्यात येणार आहे. तसंच एक एप्रिल दोन हजार पंचवीस नंतर फास्टॅग नसलेल्या वाहनांकडून दुप्पट टोल वसूल केला जाणार आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळानं हा निर्णय घेतला आहे. राजीव गांधी वांद्रे वरळी सीलिंक, मुंबई पुणे एक्सप्रेसवे आणि मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्ग, मुंबईतील एंट्री पॉईंटवरील पाच टोलनाके, समृद्धी महामार्गावरील तेवीस टोलनाके, नागपुरात पाच, सोलापुरात चार, संभाजीनगरमध्ये तीन टोलनाके.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
टोलवरील लागणारा वेळ आणि फास्टॅगचा गोंधळ टाळण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला असल्याचं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. त्यामुळे वाहनचालकांनी एक एप्रिलपूर्वीच फास्टॅग स्टिकर खरेदी करून त्याचा वापर सुरू करणं गरजेचं आहे, अन्यथा आर्थिक भुर्दंड सहन करावा लागेल.